ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथील उगार महोत्सवाला चांगला प्रतिसाद, माजी मंत्री श्रीमंत पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण. 13वे उगार महोत्सव दिनांक 5 ते दिनांक 8 पर्यंत आयोजित करण्यात आलं होतं. सांगता कार्यक्रमाला कागवाड मतदारसंघाचे माजी आमदार व माजी मंत्री श्रीमंत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
नगरपालिकेचे सदस्य सुजय फराकट्टे व सौ नंदिनी फराकट्टे गेल्या अनेक वर्षापासून नेतृत्व करत असलेल्या उगार महोत्सव कार्यक्रमात लहान मुलांचे अनेक स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतात. महिलांच्या छोट्या उद्योगाला प्रोत्साहन मिळावं या उद्देशाने उगार महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. सहभागी झालेल्या बालकांना माजी मंत्री श्रीमंत पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. उगार महोत्सव हा उपक्रम स्तुत्य आहे. अनेक वर्षापासून चांगला कार्यक्रम आयोजित करण्यात येतो असं कौतुक माजी मंत्री श्रीमंत पाटील यांनी केलं. यावेळी व्यासपीठावरती कागवाड ब्लॉक बीजेपी उपाध्यक्ष राकेश पाटील, मदन देशिंगे, सदाशिव शिंगे, बाबू होसमणी, सुजय फराकट्टे हे होते. स्वागत व आभार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदिनी फराकट्टे यांनी केलं. यावेळी स्थानिक नेते, उगार खुर्द नगर परिषदचे नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.